भारतातील दहशतवादाचा मुकाबला करण्यासाठी दोन हजार आठ मध्ये राष्ट्रीय तपास संस्था अर्थात NIA ची स्थापना करण्यात आली. ही भारत सरकारची एक केंद्रीय संस्था आहे. राष्ट्रीय तपास यंत्रणेत सध्या सहाशे एकोणपन्नास कर्मचारी काम करतात. ही संस्था गृह मंत्रालयाच्या अंतर्गत येते. जेव्हापासून ही एजन्सी स्थापन झाली आहे तेव्हापासून दहशतवादाला नक्कीच आळा बसलाय. गेल्या वर्षी या संस्थेचा दर शंभर टक्के राहिलाय, हे विशेष. ही संस्था नेमकं कशी काम करते आणि ही संस्था नेमकं काय आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सर्वांचं स्वागत. NIA चं पूर्ण नाव राष्ट्रीय तपास संस्था असं आहे. भारतीय संसदेनं मंजूर केलेल्या राष्ट्रीय तपास यंत्रणा कायदा दोन हजार आठ अंतर्गत एकतीस डिसेंबर दोन हजार आठ रोजी NIA ची स्थापना करण्यात आली. या संस्थेचे पहिले महासंचालक राधा विनोद राजू म्हणून यांनी काम केलंय. NIA चे काम देखील दहशतवादी कारवाया थांबवणं आणि भारतातील दहशतवाद संपवणं हे आहे. या संस्थेला भारत सरकारकडून अनेक विशेष अधिकार प्राप्त झाले आहेत. या राष्ट्रीय तपास संस्थेचं मुख्यालय नवी दिल्ली येथे असून तिच्या प्रादेशिक संस्था या हैदराबाद, गुवाहाटी, कोची, लखनौ, मुंबई, कोलकाता, जयपूर, जम्मू येथे आहे. NIA चे अधिकार काय आहेत ते आपण पाहूयात. NIA च्या अधिकाराबद्दल बोलायचं झालं तर ते मानवी तस्करी, बनावट चलन किंवा बँक नोटांशी संबंधित गुन्हे, सायबर दहशतवाद, स्फोटकांशी संबंधित गुन्हे तसेच बंदी घातलेल्या शस्त्रांचं उत्पादन किंवा विक्री यांचा तपास NIA करू शकते. याशिवाय NIA अधिकाऱ्यांनाही अशा गुन्ह्यांचा तपास करण्याचे पोलीस अधिकाऱ्यांसारखे अधिकार आहेत. NIA ला प्रदेशात केलेल्या सूचीबद्ध गुन्ह्यांची चौकशी करण्याचा अधिकार देखील आहे. केंद्र सरकारला भारतात झालेल्या सूचीबद्ध गुन्ह्यांच्या प्रकरणांची चौकशी करण्यासाठी थेट NIA ला निर्देशित करण्याचा अधिकार आहे. आता NIA मध्ये काम कोण करतं ते पाहूया. NIA अधिकाऱ्यांची निवड भारतीय पोलीस सेवा, भारतीय महसूल सेवा, राज्य पोलीस, आयकर तसेच C R P F, I T B P, B S F इत्यादी केंद्रीय सशस्त्र पोलीस दलांकडून केली जाते. याशिवाय परीक्षेद्वारे NIA मध्ये नवीन लोकांची भरती देखील केली जाते. NIA ने आतापर्यंत सुमारे दोनशे चौवेचाळीस प्रकरणं नोंदवली आहे आणि त्यांचा तपास करण्यात आलाय. त्यापैकी सदोतीस प्रकरणे पूर्णपणे किंवा अंशतः निकाली काढण्यात आली आहे, तर पस्तीस प्रकरणांमध्ये शिक्षा देण्यात आली आहे. ही संस्था ब्याण्णव टक्के प्रकरणांमध्ये शिक्षेची खात्री देते. आता NIA मध्ये तुम्हाला जर नोकरी करायची असेल तर ती कशी करायची तेही पाहूया.
N I A मध्ये भरती प्रक्रिया दरवर्षी स्टाफ सिलेक्शन कमिशन कडून केली जाते. या संस्थेत रिक्त जागा कधी बाहेर पडते यावर तुम्हाला फक्त लक्ष ठेवावं लागतं. त्यासाठी खाली दिलेल्या पोर्टलवर तुम्ही भेट देऊ शकता आणि भरतीबद्दल माहिती देखील तुम्हाला यावरून मिळू शकते. जेव्हा रिक्त जागा बाहेर येईल तेव्हा तुम्ही तुमचं शैक्षणिक अर्ज तिथे दाखल करू शकता. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
Subscribe to One India and never miss an update.